आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
विटा पोलीस स्टेशन येथे एकावरती फसवणुकीचा गुन्हा दाखल. विटा पोलीस ठाणे गुन्हा नंबर दोनशे सत्तर दोन हजार पंचवीस कॉपीराईट ॲक्ट सन एकोणीसशे सत्तावन्नचे कलम एकावन्न त्रेसष्ट प्रमाणे फिर्यादी परशुराम सुखदेव कारंडे, वय पन्नास वर्षे, व्यवसाय नोकरी, राहणार लोकमान्यनगर, पाडा नंबर झिरो चार, डिसोजा कंपाऊंडजवळ, रूम नंबर एक्क्याऐंशी, ठाणे पश्चिम. आरोपी संतोष रघुनाथ यादव, वय बेचाळीस वर्षे, व्यवसाय ऑइल्स लुब्रिकंट्स दुकान, जितराज लुब्रिकंट्स, राहणार नेवरी रोड, पाटील मेडिकलजवळ, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. गुन्हा घडतानाची वेळ व ठिकाण दिनांक चोवीस पाच दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सव्वा चार ते पावणे सहा वाजेच्या दरम्यान जितराज लुब्रिकंट्स, वायनी रोड, जय मल्टीपर्पज हॉल, विटा येथील दुकानाच्या बाजूला असलेले गोडाऊनमध्ये गुन्ह्यातील मिळाला एकोणपन्नास हजार वीस रुपये एकूण गल्फ ए डब्ल्यू डेफच्या चार बकेट, प्रत्येकी किंमत रुपये एक हजार दोनशे तीस रुपये प्रमाणे. हकीकत वरील तारीख, वेळ व ठिकाण यातील आरोपित मजकूर क्रमांक एक याने स्वतःचे आर्थिक फायद्याकरिता फिर्यादी हे काम करीत असले E I P R India private limited कंपनीचे स्वामित्व असलेला गल्फ ए डब्ल्यू डेफ बकेट विक्री करण्याच्या उद्देशाने आपले कब्जात वरील वर्णनाचा मिळून आला माल बाळगले स्थितीत मिळून आला आहे म्हणून वगैरे मजकुराची वर्दी यातील फिर्यादी यांनी सक्षम विटा पोलीस ठाणे येथे हजर राहून दिले. दाखल एकशे अठ्ठेचाळीस मुलांनी.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.